नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे LearningAdda या यूट्यूब चॅनेलवर. इथे तुम्हाला मिळते शासकीय भरती, करिअर मार्गदर्शन आणि शिक्षणाशी संबंधित माहिती. भरतीची ओळख. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मिरज आणि त्यास संलग्न रुग्णालयांमध्ये ग्रुप डी पदांसाठी भरती जाहीर झाली आहे. एकूण पदसंख्या 263. ही भरती हजारो उमेदवारांसाठी सुवर्णसंधी आहे. शैक्षणिक पात्रता. किमान शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण. अर्जासाठी वय मर्यादा 18 ते 38 वर्षे. आरक्षित प्रवर्गाला 5 वर्षांची सूट. पगारमान. मासिक पगार 15,000 रुपये ते 56,900 रुपये. सोबत इतर सरकारी भत्ते लागू. अर्ज प्रक्रिया. अर्ज करण्यासाठी फक्त ऑनलाईन पद्धतीचा वापर आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गासाठी अर्ज फी 1000 रुपये. राखीव प्रवर्गासाठी अर्ज फी 900 रुपये. अर्ज सुरू 22 ऑगस्ट 2025. शेवटची तारीख 7 ऑक्टोबर 2025. निवड प्रक्रिया. पहिला टप्पा परीक्षा ही MCQ प्रकारची आहे. यामध्ये खालील विषयाचा समावेश आहे: सामान्य ज्ञान, गणित, तार्किक बुद्धिमत्ता, मराठी आणि इंग्रजी. दुसरा टप्पा दस्तऐवज पडताळणी. तिसरा टप्पा मेरिट लिस्टनुसार नियुक्ती. महत्त्वाचे मुद्दे. अर्ज वेळेवर भरणे आवश्यक. परीक्षेची तारीख लवकरच जाहीर होईल. तयारीसाठी सर्व विषयांचा सखोल अभ्यास करणे गरजेचे. GMC Miraj भरती 2025 ही उमेदवारांसाठी करिअरची सुवर्णसंधी आहे. अर्ज लिंक आणि अधिक माहिती व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी LearningAddaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.